चला घ्या गाडी, चला करा. तिथनं वाघोली जवळ दिसता. तिथे माळाला लोक राहते, सिटीतल्या लोकांनाही दाखवतो. काय काय लिहिलंय? शेती संशोधन केंद्र सांगली. ठीक आहे.
माझं नाव रवी आठवले, ढालेवाडी पोलीस पाटील आहे आणि या ठिकाणी शिबिरासाठी आलो.
आणि मित्रांनो, या जागेला नाग साप आलाय त्यांचं मत आहे आणि यांचं शतशः अभिनंदन की त्यांनी कुचीहून मला मित्रांनो बोलवून घेतलं. साप हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. मी व्हिडिओद्वारे दाखवलं कितीतरी ठिकाणी. कोणतं संशोधन आहे भैया?
क्रियोद मानव विकास व शे शेती.
शेती संशोधन केंद्र आहे. आणि मित्रांनो, नाग साप आलाय असं त्यांचं मत आहे. चला आतच आहे,
तिथे दरवाजा कडेलाच आहे.
या
ते कोपऱ्यातच आहे तिथं.
इथं.
हा.
हे दरवाजा उघडला की ह्याच जागेला आहे.
हो.
बघा मित्रांनो, कसा नाग आहे. स्टिक धर बाळा आणि त्याला चांगला आरामात फिरायला लक्ष दिलंय.
हम्म.
होय श्रद्धा? हम्म. आणि तुम्ही दरवाजा नंतर बंद केला का?
नाही नाही, ते आपोआपच वाऱ्यानं बंद झालं.
वाऱ्यानं बंद झाला म्हणून.
हा.
पण नाग इथंच थांबलेला होता, दरवाजातून बाहेर नाही आला.
नाही आला बाहेर.
कुठं जाणार आहे? क्लीन अगदी तुमचं घर आहे, कुठं होल नाही, काय नाही.
तरी कुठून आला काय कळत नाही.
नाही, बाहेरूनच आलेला आहे. बघा, जिथं मित्रांनो सेफ जागा वाटेल अशा ठिकाणी हा साप येऊन बसला. लोकांचे गैरसमज आहे की साप भीत नाही, बरोबर ना भैया? आत या की. ती भैया कुठे गेला? या ना भैया. पोलीस पाटील आहेत. आमच्यापेक्षा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तो तिथं होता, त्याला काहीतरी लावा. तो भेटतोय जीवाला, हे तुम्हाला कुठंतरी दाखवायचं होतं. तो आम्ही आल्यानंतर श्रद्धा भेला होतो. कुठे येऊन बसला? त्याला जिथं जागा सेफ वाटत्या त्या जागेला येऊन हा बसला.
हम्म.
वाटले ना सेफ? चावला का जाणीवपूर्वक? कितीतरी मी त्याच्या जवळ आहे, हाय का नाही? बरोबर आहे का नाही भैया? किती जवळ आहे सांगा, क्लोजअप.
खूप जवळ आहे, खूप म्हणजे खूप. आणि तो पण भेटतोय बघा, श्रद्धा आडवी हो त्याच्या. हा बघा, तो पण भेटतोय. त्याचे रस्ते मी आणि श्रद्धानं ब्लॉक केले. त्याला धोका वाटला की तो फण काढतोय आणि ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी तो अंगावर येतोय.
हम्म.
आता हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित व्हायलाच बघा, गॉगल आहे, हलाला, तो केंद्रित झाला, लडबडला, तोंड उघडून चावण्यासाठी बाईट करला. त्यानं काहीतरी खाल्लंय बघा सर.
त्यामुळे बसलाय तो तिथे.
हा गपगार खाल्लाय. कशासाठी आलेला होता हा तुमच्या लक्षात आलं. काय करण्यासाठी आलेला होता?
बोलवणार
उंदीर किंवा बेडूक खाण्यासाठी. काय खाल्लंय बघा सर.
बेडूकच खाल्लाय
किती भारी झाला बघा तो.
हा बेडूक खाल्लाय.
बेडूकच खाल्लाय ते.
आता आम्ही तिथं होतो त्यावेळी तुम्हाला भीती वाटली, पण आम्ही जवळ आल्यानंतर तुमची भीती कमी आली का नाही सर?
हम्म. हो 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 किती बेडूक खाल्लेत बघा त्याने.
आली का नाही भीती कमी? हम्म. तो बेडूक मानवी वस्तीत बेडूक आणि उंदीरच खाण्यासाठी येतोय.
एक उंदीर खाल्ला, एक बेडूक खाल्लाय त्याने.
अजिबात नाही आहे. त्याला फक्त माणसांचे गैरसमज आहेत ते दूर झाले पाहिजे.
बघा, इकडे करा व्हिडिओ.
जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक कोणता साप चावत नाही आहे ना भैया.
हम्म.
आण बाळा भाई, त्याला भरणी एकदा भैया.
बरणे यांचे.
वाटला तेवढा नाही आहे ना वाईट साप. नाग आहे मान्य आहे, विषारी आहे मान्य आहे, पण जाणीवपूर्वक कधी कुणाला हल्ला नाही तो करत.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
लोकांचे गैरसमज आहेत ना.
ते मी पण सावध कसं झालो, मांजरात बसलो होतो.
हा हम्म हम्म
हा आला आणि मांजर लागलं ओरडायला. मला वाटलं मांजराला भूक लागली, म्हणून मी त्याला बाहेर काढायला दरवाजातून गेलो.
हम्म आणि तुमच्या लक्षात आला.
लक्षात आलं
हा तुमचा चुकून जर त्याच्यावर पाय पडला असता तर चावला असता ना.
तर चावला असता.
तो त्याचा नाही, तो फक्त आपल्या बचावासाठी चावतोय स्वतःच्या. या या बघणार आहे का सर? या विषारी साप आहे. आणि किती बघा की माळ अंगाला आहे, त्याचं हे पर्यावरणच आहे हो सर.
श्रद्धाला यूट्यूबवर आम्ही बघतो
पर्यावरण त्याच्या रानात आपण आलो.
त्याच्या त्याच्या रानातच आपण आलोय.
पाटील साहेब, श्रद्धाला यूट्यूबवर बघतो, आज प्रत्यक्ष बघण्याचा योग आला.
हा आज प्रत्यक्षात बघटले.
<laughs> कसं काय पकडलं
पोलीस पाटील साहेब सहज पकडला ना, ते नॉर्मल पकडला.
सर सर
आणि प्रत्येकाला हा नॉर्मल पकडता येतोय, फक्त याचं प्रोफेशनल ट्रेनिंग पाहिजे, अन्यथा बाईट होऊ शकता.
हा?
आणि कसं आहे सर सांगतो तुम्हाला, या सापाचं जरी चावला, समजा जरी इथं चावला असता तरी पण याच्यापासून धोका नाही झाला नसता कोणाला. आपण तीन तासात हॉस्पिटलमध्ये जाऊन व्यवस्थित होऊ शकतो. माणूस भीतीनं मरण्याचं प्रमाण जादा आहे. भीती वाईट आहे ती भीती.
यूट्यूबला लय व्हिडिओ तिचे.
श्रद्धाचे
हा, लाईक करत जावा, बघत जावा.
लाईक नाही केलं चालेल, पण सर साप वाचला पाहिजे. अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. आता आमच्यापेक्षा खरं सहकार्य तुमचंच ना सर. तुम्ही बोलवून त्याचा प्राण वाचवला पोलीस पाटील साहेबांनी.
जसं हाती
चिडलाय तो उन्हा.
चिडलाय तो.
उन्हामुळे चिडतोय ना, गरमी आहे.
गरमी आहे खाली.
पण एक मात्र सिद्ध की साप हा मानवी व्यवस्थित फक्त बेडूक आणि उंदीर खायला येतोय सर.
ते काय ते दोन बे- वगैरे काढला खाल्ला की त्याने काढला की बाहेर.
हा दोन हा दोन बेडूक खाल्ले. आपणच काळजी घेणं गरजेचं
हा नागसाप आहे आणि काय आहे?
आहे. ढालेवाडीचे तुमचे सर कोणतं गाव येतं? ये
केरेवाडी,
केरेवाडी, केरेवाडी.
केरेवाडी. पोलीस पाटील आहे ना तुम्ही?
ढालेवाडी.
हे
ढालेवाडी, तुम्ही ढालेवाडीचा आहे, ढालेवाडीचा.
हा, मी ढालेवाडी.
आणि हे गाव केरेवाडी हद्दीत येत आहे.
कोण केरेवाडीच्या हद्दीत आहोत.
आणि मित्रांनो ते ढालेवाडीचे पोलीस पाटील आहेत, त्यांचं शतशः अभिनंदन. नंबर होता ना सर माझा आमचा, आणि नंबर असल्यामुळे ढालेवाडीत ही साप भरपूर वाचवलेले आहेत आणि त्यांचं शतशः अभिनंदन करतो. यांनी सुंदररित्या सगळ्यांनी मिळून पर्यावरणातला अन्न साखळीतला ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते असा नागसाप वाचवल्याबद्दल शतशः. कसं वाटतंय त्यांना विचार साप पकडता काय येता मनावर धरायला, कसं वाटतंय सर?
फॉलोअर्स आहेत.
नाही, खूप छान वाटतं. आणि श्रद्धा एक मुलगी एवढं धाडस करते, एवढं डेअरिंग करून, अं, हे तर म्हणजे साधं आहे.
हां
असं क्रिटिकल असं वाटतं की अहो अंगावर काटे येतो, असे साप हिनं पकडलेले मी बघितले. मी लाईक पण केले, तिच्या धाडसाचं कौतुक केले. तर खूप खूप श्रद्धा, पण केअरफुली हे काम कर, हे चांगलं काम आहे आणि तुम्ही तिला सपोर्ट करता तर हे तर खूपच अं, चांगली गोष्ट आहे. लांब लांब जाता तुम्ही गाडी.
लांब लांब जाऊन पकडले जातात. तुम्हाला आता सापाचे तिचे व्हिडिओ बघून तुम्हाला विषारी आणि बिनविषारी सर साप ओळखाले ओळखालेत ना?
हा हा हे क ओळखायला येते की हा विषारी आहे. नाही तर पूर्वी माहिती नव्हतं घोणस कुठला, फुरशा कुठला, नाग कुठला.
हां
तर हिचा व्हिडिओ बघून लक्षात आलं की हा नाग आहे, हा विषारी आहे, हा बिनविषारी आहे.
नाग कुठला.
तर त्याची पण नॉलेज होतं लोकांना. तुम्ही जे
पण एक तुम्हाला कुठं तर सर लक्षात आलं का, माझा प्रश्न आहे यूट्यूबद्वारे तुम्हाला की सरासरी सगळे साप विषारी नाही आहेत.
नाही नाही हा
जे साप विषारी आहेत त्यांचा ते चावल्यानंतर उपचार न झाला तर मृत्यू होऊ शकतो, उपचार न झाला तर.
तर
आणि गव्हर्नमेंटनं आपल्या हॉस्पिटल जिथं तिथे केलेत, नागजला आहे, ढालगावला आहे, इथं आगळगावला आहे, म्हणजे दहा पंधरा किलोमीटरवर आपल्या महाराष्ट्र शासनानं दवाखाने उपलब्ध केले, तिथं अँटीस्नेक विनम आहे.
दिले आणि माणूस हा
हे शेतकऱ्याच्या लक्षात येण्याचं गरजेचं आहे. आणि धामणसारखे जे बिनविषारी साप आहेत ते अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहेत, ते उंदरं किंवा घुशी खाऊन शेतकऱ्यांना मदत करतात.
बर मदत कर.
हे लोकांना लक्षात येणं या प्रबोधनात सगळ्यात महत्त्वाचं होतं.
आणि हे तुम्ही माहिती देता त्याच्यामुळं अ, लोकांना ती भीती पण नसते. मागे अ, त्या विहारात एक साप निघाला, प्रतिभाताईनं बघितला
असाच नाग असा असाच.
बरोबर.
तर तो बिनविषारी साप होता. मी त्याला बघितला बघितलं ओळखलं हा बिनविषारी साप आहे.
आमचा एवढाच फायदा आहे की सोशल मीडियाद्वारे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे मराठी भाषेमधलं मराठी प्रबोधन. आणि मुलगी तयार केल्या म्हणजे मारणाऱ्याला लाज वाटली पाहिजे. श्रद्धा सहज साप पकडत्या.
हो, मुलगी असं फार.
लोक पहिली मारत होती ना काठीनं. आज माझ्याही गावात एवढा मी चांगला अनुभवी सर्पमित्र असून कालची घटना आहे की साप मारण्याचा प्रयत्न झालेला आहे काठीनं मोठा नाग.
अरे
आणि मित्रांनो यांचं सर्वांचं अभिनंदन करतो.
तुमचं तुमचं खूप खूप
जय हिंद.
तुमचा आभार.
आभार
बोला.
धन्यवाद.
तुमच्या दोघांचं.
अभिनंदन करतो, तुम्ही इथं आलात आणि एका अ, सर्पाचा जीव वाचवलात आणि आमच्यामध्ये जी भीतीचं वातावरण होतं ते सुद्धा तुम्ही दूर केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं आणि श्रद्धाचं पण आभारी आहे, तुमचं पण आभारी आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.